नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील सुपा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे आणि भाजपच्या चिन्हावरती निवडणूक लढवीत असलेल्या उज्वला पोपट खैरे आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. त्यांच्या अ, काय कल्पना आहेत किंवा त्यांचं व्हिजन काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्ते मॅडम, पहिल्यांदा तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार, मी उज्वला पोपट गणपत खैरे. मी सुपा पंचायत समिती गणाची उमेदवार आहे. सुपा पंचायत समिती गणातून भाजपच्या कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. तरी ही निवडणूक सर्वसामान्य लोकांच्या पाणी प्रश्नासाठी लढवत आहे.
नमस्ते.
नमस्कार.
तुम्ही जी ही निवडणूक लढवत आहात तर ती लढवण्यामागचं काय मुख्य कारण आहे?
मुळात मी, माझी पत्नी सो उज्वला पोपट खैरे ही सुपा पंचायत समिती गणाचे उमेदवार आहे. खरं तर ही निवडणूक लढण्यापाठीमागचा आमचा उद्देश एकच आहे की ह्या भागामध्ये अनेक प्रश्न आहेत. त्यामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, सुप्यातील डेव्हलपमेंट प्लॅनचा विषय असेल, डी पी, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नासाठी आम्ही ही निवडणूक लढवत आहे.
तुम्ही गेले अनेक दिवस पाण्याच्या प्रश्नावरती आंदोलन करत आहात किंवा लढत आहात. मला सांगा, ही जानाई शिरसाईच्या योजनेबद्दल काय पुढचं विजन असणार आहे?
मुळामध्ये जी जानाई शिरसाई एकोणीसशे त्र्याण्णव साली झाली, परंतु ती योजना पूर्णत्वास गेलीच नाही. वेळोवेळी योजनेचे छोटे मोठे कामं होत राहिली, परंतु एका टायमिंगला जो भाग त्या कमांडमध्ये घेतला होता त्या भागाला एका टायमिंगला कधीच पाणी गेलं नाही. किंबहुना इथल्या प्रतिनिधींनी ज्याप्रमाणे त्याच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे होतं ते दिलं गेलं नाही. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटलं की ह्या भागामध्ये पाण्याचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे आणि तो ज्वलंत प्रश्न आपण हाती घेऊन सोडवला तर निश्चितपणाने या भागातल्या शेतकऱ्यांचा कायापालट होईल. ह्या उद्देशानं मी जानाई शिरसाई योजनेची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी घेतली आणि माहिती घेतल्याच्यानंतर असं लक्षात आलं की ह्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्रुटी आहे. ही योजना फक्त कागदावरती चालली, प्रॅक्टिकली जी योजना चालायला पाहिजे होती ती चालली नाही. आणि म्हणून ही योजना पाहिल्याच्या नंतर जे एकवीसशे सत्तर टी एम सी पाणी आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी राखीव होतं, परंतु त्यातलं फक्त दोनशे ते तीनशे एम सी एफ टी पाणी आम्हाला मिळत होतं. बाकीचं पाणी एवढ्या वर्षे आमचा राखीव कोटा असूनही कुठे गेलं हे आमच्या शेतकऱ्यांना किंवा इथल्या आमच्या <clears throat> कुणालाच माहीत नव्हतं. आणि मग हे मी ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस लक्षात आलं की आपलं पाणी राखीव कोटा असताना सुद्धा आपल्याला पुरेसं पाणी मिळत नाही, त्यावरती आपल्याला निश्चितपणानं काम करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सुपे या ठिकाणी आमरण उपोषण केलं.
स्वर्गीय या तालुक्याचे आमदार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार त्या ठिकाणी अगदी चार ते पाच तासामध्ये सुप्यामध्ये आले आणि त्यांनी तो विषय समजून घेतला की खरंच त्याच्यामध्ये नेमकी काय अडचण आहे, की बाबा हा पोपट खैरे का उपोषणाला बसला आहे, हे त्यांनी पाहिल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की अधिकाऱ्यांनी ही योजना प्रभावीपणे नि नीटनेटकी केलेली नाही, त्याच्यामध्ये अनेक मोठ्या प्रमाणात दुरुस्त आहेत. त्यामध्ये अनेक मी त्यांच्या त्याच वेळी त्या त्या योजनेबद्दल चर्चा केली आणि त्यांच्याही लक्षात आलं की ह्या योजनेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्रुटी आहेत. आणि नंतर मग त्यांनी निर्णय घेतला की मी ह्या योजनेला जेवढे काही लागणारे पैसे आहेत, जेवढा काही निधी लागेल योजना दुरुस्त करण्यासाठी, ती द्यायची कमिटमेंट त्यांनी केली. त्यावेळेस जवळपास आम्ही बारा मागण्या त्याच्यामध्ये केल्या होत्या. तर त्या बारा मागण्यामध्ये भूसंपादनाचा विषय एक आम्ही प्रायोरिटीने घेतला होता. आमचा राखीव कोटा आम्हाला मिळावा आणि जे पाणी आम्हाला येतं त्याचं शेड्यूल वर्षाचं करून मिळणं गरजेचं, कारण पाणी येताना आम्हाला पिकं करताना जर आम्हाला शेड्यूल असेल तर आम्हाला पिकाची पद्धत त्या ठिकाणी करता येईल. जर आम्हाला कमी पाणी मिळणार असेल तर आम्ही ज्वारी बाजरीसारखी पिकं घेऊ. आम्हाला जर चांगल्या प्रमाणात जर पाणी मिळणार असेल तर त्या ठिकाणी आम्ही ऊसाची पिकं घेऊ. पण परंतु पाण्याचं आम्हाला नियोजन कळलं तर आम्हाला त्या पद्धतीने पिकं घेता येतील. आणि म्हणून आम्ही ती पिकं कशा पद्धतीने घ्यावेत यासाठी तो एक प्रश्न मांडला होता की आम्हाला तुम्ही त्याचं शेड्यूल करावं. असे अनेक बारा प्रश्न आम्ही या ठिकाणी घेतले होते आणि त्यामध्ये काही प्रश्न दादांनी तडीस लावले. आज जानाई दुरुस्तीसाठी आणि बंद पाईपासाठी जवळपास चारशे अडतीस कोटी रुपये या भागाला त्यांनी दिलेले आहेत. आणि त्यांनी अजून सांगितलं की जेवढा काही निधी लागेल ते मी त्या ठिकाणी देणार. आणि निश्चितपणाने या जिरायत भाग हा शब्द मला पुसायचा आहे, परंतु एवढा मोठा निधी दिल्याच्या नंतर आज खऱ्या अर्थानं त्यांची निश्चितपणानं आपल्याला आठवण होती की एवढे पैसे देऊनसुद्धा जो जिरायत शब्द त्या ठिकाणी पुसायचा होता तो निश्चितपणानं त्यांच्या डोळ्यासमोर तो दिसणार नाही. पण परंतु त्यांची जी पाठीमागील पिढी आहे किंवा भाजप सरकार आहे हे संयुक्तपणे आम्ही सर्व शेतकरी प्रतिनिधी त्या विषयामध्ये पाठपुरावा करू आणि जानाई शिरसाईचा विषय एकदम चांगल्या पद्धतीने मार्गी लावू.
सुपा या गणामध्ये या पाण्याबरोबरच अजून कोणते प्रश्न आहेत की ते खूप महत्त्वाचे आहेत?
सुप्यामध्ये जे ग्रामपंचायतीला डेव्हलपमेंट प्लॅन त्यांनी केला होता, म्हणजे डी पी त्यांनी केला होता, परंतु डी पी करत असताना काही अधिकाऱ्यांच्या चुका त्या ठिकाणी झाल्या आणि त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने तो डी पी केला गेला. खरं तर त्याच्यामध्ये अनेक गोरगरिबांच्यावरती अन्याय झाले, अनेक शेतकऱ्यावरती त्या ठिकाणी आरक्षण पडले. आणि मग मी मधल्या काळामध्ये दादांची भेट घेऊन तो विषय त्यांनी सांगितला, त्यांना मी सांगितला तेव्हा दादा हे चुकीच्या पद्धतीने झाले, काही लोक ह्याच्यामध्ये भूमिहीन भूमिहीन होत आहेत, काही लोकांच्यावरती जे जागा आहे त्या जागा सगळ्या जात्यात, काही शेतकऱ्यांच्यावरती त्या ठिकाणी आरक्षण पडते, काही ठिकाणी कचऱ्याचे आरक्षण पडते. आणि असा विषय त्यांच्या ज्यावेळेस लक्षात आणून दिला, त्यांनी सांगितलं की निश्चितपणाने आपण हा डेव्हलपमेंट प्लॅन कॅन्सल करू आणि सर्वांना बरोबर घेऊन एक नव्याने आपण तो डेव्हलपमेंट प्लॅन तयार करू, याच्यामध्ये मी कोणावरती अन्याय करणार नाही, अशा प्रकारची ग्वाही त्यांनी त्यावेळेस आपल्याला दिली होती.
अजितदादांच्या दुःखद निधनानंतर तुम्ही घरोघरी जाऊन हाऊस टू हाऊस प्रचार करताय, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय, काय लोकांच्या भावना आहेत?
निश्चितपणानं सुपा पंचायत समिती गणामध्ये त्यांनी ज्यावेळेस प्रचाराचा नारळ कनेरी बारामती कनेरी या ठिकाणी फोडला, त्याच वेळेस त्यांनी जाहीर केलं होतं की सुपा आणि शिरसुफळ ह्या दोन पंचायत समितीच्या गणातील जागा मी त्या ठिकाणी सोडलेल्या आहेत. आज ह्या पंचायत समितीमध्ये घड्याळाचा उमेदवार नाही, त्यामुळे भारतीय जनता पार्टी म्हणून कमळ या चिन्हावरती उज्वला पोपट खैरे ही निवडणूक लढवत आहे. आणि निश्चितपणानं एक चांगल्या प्रकारचा प्रश प्रतिसाद आम्हाला मिळतोय की दादांनी या ठिकाणी शब्द दिला होता की बाबा ह्यांनाही आम्ही उमेदवार ह्यांनाही या ठिकाणी जागा सोडतोय आणि निश्चितपणानं लोकांचा एक चांगल्या प्रकारचा उत्स्फूर्त पाठिंबा आहे, चांगल्या प्रकारचा सपोर्ट आहे.
मतदारांना काय आवाहन कराल, कशा पद्धतीने मतदान झालं पाहिजे?
मतदारांना एवढंच आवाहन करेल की जो उमेदवार उज्वला पोपट खैरे हे पंचायत समिती गणाची निवडणूक लढवित आहे त्यांच्या पाठीशी तुम्ही भक्कमपणे उभं राहा. निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, डी पीचा प्रश्न असेल, रोजगाराचे प्रश्न असतील, वैयक्तिक लाभाच्या काही योजना असतील, अशा अनेक योजनावरती निश्चितपणानं मी स्वतः पोपट खैरे किंवा उज्वला खैरे आम्ही दोघंही या प्रश्नासाठी नेहमी सातत्याने पाठपुरावा करू आणि या भागातल्या जनतेला न्याय देण्यासाठी कायम प्राधान्याने या पाठीमागेही काम करत आलो आहे, इथून पुढेही निश्चितपणाने चांगलं काम करत राहू.
धन्यवाद. तर हे होते सुपा या गणातील उमेदवार उज्वला पोपट खैरे. धन्यवाद.